श्री संत केशवानंद स्वामी सरस्वती महाराज यांच्या 59व्या पुण्यतिथीनिमित्त भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह, मौजे सज्जनपूर, कसाबखेडा, तालुका रत्नपूर, जिल्हा संभाजीनगर.
मला महाराज भागवत कथा ऐकायची होती. आई आपली मुलगी गर्भात आहे आणि ती भागवत कथा ऐकायची. आई ऐका, फार गोड आहे, रोज ऐकायची. आणि कथा ऐकून आली, मीराबाईचा जन्म झाला किशोर महाराज. तर ती मीराबाई जन्माला आली तर 5 वर्षाची झाली. आणि ती 5 वर्षाची मीराबाई योगेश महाराज जिथं जिथं कथा असेल का तिथं ऐकायला जायची. तुमच्यासारखा छंद लागला तिला, मोठा सप्ताह करायचा, गायक आणायचे, वादक आणायचे, लोकांच्या मनामध्ये बसून द्यायचं बरं का. हे पण कुणाला छंद लागला, छंद महाराज काय अखंड कथा ऐकायला जायचं. बरं कथा ऐकायला गेली का तिथं गप राहत नसो. कथा झाली रे झाली की त्या कथाकाराला ती मीराबाई म्हणायची, का हो आता तुम्ही त्या श्यामाचं वर्णन केलं, आता तुम्ही त्या कृष्णाचं वर्णन केलं, आता तुम्ही जो कान्हा सांगितला, सांगा गे कुणी सांगा माझा कृष्ण देखिला का कुणी सांगा. माथा शोभे पिंपळ पान, मेघवर्ण ऐसा जान, त्याला म्हणती श्री भगवान. अहो तुम्ही त्याला भगवान म्हणताय, तुम्ही त्याच्या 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 डोक्याला पिंपळाचं पान लावलंय, तुम्ही तर त्याला पिवळा पितांबर नेसवलाय, तुम्ही तर त्याच्या हातामध्ये बासरी दिली, तुम्ही तर म्हणता त्याच्यासारखा दुसरा कुणी नाही. असा हा कान्हा मला कुठं मिळालो? ओ कथाकार, ओ महाराज, तुम्ही रोज कृष्णाचं वर्णन करता, कुठं मिळेल हा कान्हा मला, कुठं दिसल तो मला? पुसावेसी हेची वाटी, जे जे भेटे तयासी, देव कृपा करील मज, काय लाज राखील. सांगा ना, काय मी उद्धार पावेन, काय कृपा करील नारायण. सांगा ना, माझा देव भेटेल का मला? किती वर्षाची आहे ती? तुम्ही ऐकताय ना, किती वर्षाची आहे? 5 वर्षाची बाळ आहे ती. रोज कथा करायला विचारते, कथाकार कथा करायचं सोडून द्यायचं बुवा, नको रे बुवा म्हणायचं, आपल्यालाच प्रश्न पडला नाही अजून हा, एवढे छोट्या पोरीनं मला विचारलं देव कुठं मिळेल, ती कथा करायचं सोडून द्यायचा. एक कथाकार मात्र मीराबाईला भारी भेटला बरं का. मीराबाईनं त्याला विचारलं, सांगा कृष्ण मला कुठं मिळेल, कान्हा मला कुठं मिळेल? त्या कथाकारानं काय केलं शरद दादा, आपल्या जवळची एक कृष्णाची मूर्ती दिली त्याला. मग याला कान्हा म्हणतात. मग हे बघ, हे हे हा कृष्ण आहे. तर पोरीनं ती मूर्ती घरी आणली, 5 वर्षाची ती बाळ, आणि त्या मूर्तीला आता सजवायची, त्याला हार बनवायची, त्याला नैवेद्य दाखवायची, त्याला स्नान घालायची, त्याच्यासाठी अखंड रममाण व्हायची बरं का. सगळं त्याच्यासाठीच करायची. कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, बहीण बंधू चुलता कृष्ण माझा, कृष्ण माझं मन, धन तन मन नवरा, तो वल्लभा, तो माझा पती आहे, तो माझा पती आहे, तो माझा पती आहे. अखंड त्याला जपायची. आता गंमत बघा, जोपर्यंत लहान होती ना, लहान बरं का संभळे महाराज, जोपर्यंत लहान होती तोपर्यंत समाजानं कौतुक केलं, काय मुलगी भजन करते, काय मुलगी गाते, काय देवाला समर्पण देते. असं जे बघा, जोपर्यंत पोरं लहान असतात तोपर्यंत घरातली माणसं म्हणतात आमचा पोरगा खूप गोड वाजवतो, वा आमच्या मुलाचा आवाज किती गोड आहे, आमचा पोरगा वेदांत शिकतो. तोच पोरगा पुढे म्हणू दे मला ब्रह्मचारी राहायचं. लोक म्हणतात पागल आहे ते, हिंमत नाही त्याच्यात, संसार करण्याची दानत नाही. बघा तुम्ही असं म्हणतात लोक. असंच झालं त्या मीराबाईचं. जोपर्यंत लहान होती ना तोपर्यंत लोक म्हणायचे वा काय भक्ती करते हो, कृष्णाच्या मूर्तीला नैवेद्य दाखवते. घर म्हणायचं घर, आई म्हणायची काय माझी मुलगी पवित्र आहे, बाप म्हणायचा काय मुलगी जन्माला आली, कृष्ण भक्ती करते. आता ती मुलगी 18 वर्षाची झाली, आता 20 वर्षाची झाली. आता 20 वर्षाच्या मुलीचं लग्न करायचं असतं ना, आता तिला अनंत राज्याचे ठेपे यायला लागले. मीराबाई अशी होती महाराज, सुकलेल्या कमळाच्या, बस खाली मीरा, बस बस बस. सुकलेल्या कमळाच्या फुलाला जर मीराबाईचा हात लागला तर कमळ उमलायचं. पान जर खाल्लं ना तिनं तर तिच्या गळ्यातून दिसायचं महाराज. आपल्या बायकासारखी नाही होती डांबरी मेनकापडी काळी बेंद्री, ती आपली महाराज पाहती कवाडाकडे चालली भिताडाकडे, एक डोळा एकना की दरबी देखना असली नाही, इतकी छान महाराज. सुकलेलं कमळ त्वचेनं उमलावं महाराज, काय त्वचा असेल महाराज तिची. हो ऐका, कृष्ण परमात्म्याच्या भक्तीमध्ये तल्लीन झालेली आणि कृष्णाचं स्वरूप तिला मिळालेलं महाराज. भक्तीमध्ये फोडिली गोवरी तैशी दिसे तोंडावरी नाही, कृष्ण भक्तीमध्ये रम्मान झालेली ती मीरा इतकी सुंदर दिसणारी. अनंत राजाचे उपवर यायचे आणि ती बापाला म्हणायची, बाबा तेने केला असे माझा अंगीकार, नका दुजावर पाहू आता. तेने केला असे माझा अंगीकार बाबा, तेने केला असे माझा अंगीकार, नका दुजावर पाहू आता. बाबा माझं लग्न त्या मूर्तीशी झालंय बघा, ते माझं जीवन आहे बाबा, मला दुसरा नवरा नकोय बाबा, मला दुसरा संसार नकोय बाबा, मला हाच कृष्ण म्हणून पती पाहिजे. आता बघा किती अवघड झालं. लोग कहे मीरा भई रे बावरी, बाप कहे कुलनासी. आता मात्र अवघड झालं महाराज. आता लोक पागल म्हणायला लागले, आता लोक म्हणायला लागले अशी कुठे पोरगी असते का, मूर्ती बरोबर लग्न केलं म्हणते, कृष्णाशी लग्न केलं म्हणते. लोग कहे मीरा भई रे बावरी, बाप कहे कुलनासी, बाप म्हणतोय मुलगी कुलनासी आहे. विष का प्याला राजाजीन भेजा, पिबत पिबत मीरा हासी. विषाचा प्याला पिला तिनं, पण तिनं कृष्ण परमात्म्याशी नातं सोडलं नाही. बाहेर काढून दिलं तिला घराच्या, लक्षात ठेवा, बाहेर काढून दिलं तरी नातं सोडलं नाही. आई म्हणते तू बोलायचं नाही मला, तरी नातं सोडलं नाही. बाप म्हणतो तू मेली तरी चालेल, तरी नातं सोडलं नाही. काय प्रेम आहे महाराज. आता तर वेगळं झालं. आता आता महलामध्ये मूर्ती मांडते, आता कुणाशी संबंध नाही. आई बोलत नाही, बाप बोलत नाही, घर बोलत नाही. कृष्णाची मूर्ती समोर मांडते, पायात घुंगर बांधते, गळ्यात विणा घेते, हातामध्ये चिपळ्या घेते आणि अखंड नाचून भजन करते महाराज. हरिगुण गावत नाचूंगी, हरिगुण गावत नाचूंगी, अपने मंदिर में बैठ बैठ कर, अपने मंदिर में बैठ बैठ कर गीता भागवत वाचूंगी मैं, हरिगुण गावत नाचूंगी मैं, हरिगुण गावत. ओ गोड नाते, कधी मल्हार, कधी मारवा, कधी ओंकार महाराज, कधी संबळे महाराज, किशोर महाराज, संजू महाराज, अशा वेगवेगळ्या आवाजातल्या चालीमध्ये गाते, कधी वेगवेगळ्या स्वरात गाते, वेगवेगळ्या रागात गाते, वेगवेगळ्या तालात म्हणते. तिला भान नाही रे की मला आता आई बोलत नाही की बाप बोलत नाही. मग नावडे जन धन, आवाज द्या आवाज.
माता पिता माता पिता हरी माता पिता
विषय त्यांचा झाला नारायण, विषय त्यांचा झाला नारायण, नावडे जन धन माता पिता, नावडे जन धन माता पिता.
जय हो. आता तिला काय नाही महाराज, विषय तो त्यांचा झाला नारायण, त्याच्याशी समर्पण दिलंय. पण कसं असतं बघा, कितीही मोठा गायक, वादक, कीर्तनकार, साधू, संन्यासी झाला, कितीही भजनामध्ये रममाण झाला तर त्याला खायला लागतं बरं. लोक विचारतात ना महाराज लोकांना पैसे कशाला लागतात, त्याचं सोपं उत्तर आहे, खायला लागतं, दुसरं काही नाही महाराज, खायला लागतात बघा. आता मीराबाईला आई बोलत नाही, बाप जवळ करत नाही, घरातून काढून दिलंय. तिने नातं कसं जोडलंय बघा, किती नातं जोडलंय तर कृष्णाला पती मानलंय. तिला कोणीच जवळ करत नाही, मग तिला जेवण कोण दिला?
गावातली एक म्हातारीला दया आली. वेळ आपला कमी आहे, जेवणाचा डबा बनवायची, डब्यामध्ये ते भरायची आणि सकाळ दुपार संध्याकाळ मीराबाईच्या महलामध्ये नेऊन मांडायची. मीराबाईने एक दिवस विचार केला, मी तर भजन करते, आई तर मला बोलत नाही, बाप तर मला जवळ करत नाही, मग मला जेवण कोण आणून देतं? ज्यावेळेला डोळे उघडून पाहिलं एक दिवस तर गावातली कुणीतरी एक आजी आहे, म्हातारी आहे, मला जेवण आणून देते. म्हातारीची आणि मीराबाईची घट्ट मैत्री झाली. आपले 11:45 वाजल्यामुळं त्यांचं चांगलं राष्ट्रन जुळलं, अखंड प्रेम जुळलं. म्हातारी म्हटली, मीराबाई मला रोज तेवढं जेवण आणू देत जा, मी जोगन आहेत ना, तुम्ही साधू आहेत ना, मला सेवा करू द्या. म्हातारी रोज डबा आणून द्यायची, मीराबाई रोज भजन करायची. ऐका रे, शुद्ध भावाचं ताकद सांगतो तुम्हाला काय झालं. नात्याची नातं असं जोडलंय गवळणीनं, म्हणून त्या गवळणीचा परिणाम काय, त्या नात्याच्या प्रेमाचा भावाचा परिणाम काय, तर देव त्यांच्याकडून बांधला जातो. याच्यासाठी आपली कथा चालली. फार गोड आहे. पहिलं चरण कळल, अभंग कळल, काला सफल होईल माझा. शिकण्यासाठी आहे बघा कथा, घरी घेऊन जा. आता असं झालं, म्हातारी रोज जेवण आणून द्यायची, मीराबाई रोज भजन करायच्या. ऐका ना, एक दिवस काहीतरी कामाच्या निमित्तानं म्हातारी परगावाला गेली आणि आपल्या एकुलता एक लेकराला अंकुश महाराज जेवणाचा डबा मीराबाईच्या महलामध्ये नेऊन मांडायला सांगितलं. योगेश दादा, त्या पोरानं कधी मीराबाई पाहिली नव्हती. मी तुम्हाला आधीच सांगितलं, मीराबाई मेकअप कधीच केला नव्हता महाराज. मीराबाई फॅरन लवली कधीच लावली नव्हती. तुम्ही लावता फॅरन लवली? लावत जाऊ नका. का? फॅरन लवली म्हणजे अमेरिकन बाईचा शेंबूड आहे. बघा बुवा, त्याने तुम्हाला खोटं वाटतं माझं. गाईच्या चरबीचं मांस आहे त्याच्यात, ध्यानात ठेवा. गाईच्या चरबीशिवाय फॅरन लवली होत नाही. आपण हिंदू आहोत आपण ती. आणि तुम्हाला एक गंमत सांगतो मी, फॅरन लवली लावून कुणीच गोरं झालं नाही जगात. म्हटलो बरं मी, औरंगाबाद संभाजीनगर नाही चाललो. जगात फॅरन लवली लावून अजून कुणीच गोरं झालं नाही. मला ते बाया माणसाचं नाही वाईट, पोरं लावायला लागले तो पोरं महाराज. आता काही काही पोरं लावतात महाराज, काही काही आमचे कीर्तनकार लावताना पाहिलेत महाराज. यार नका नका फॅरन लवली. अहो महाराज तुम्हाला खोटं वाटेल माझं, 40 रुपयाला 80 ग्राम आहे फॅरन लवली. 40 रुपयाला 80 ग्राम किलोचा भाव जर काढला तर 3000 रुपये किलो भाव जातो तिचा. बरं का शरद दादा, 3000 रुपये किलोची फॅरन लवली लावून, ए माझ्याकडे बघा, अजून एकही माणूस आणि एकही बाई गोरी झाली नाही. पण 3000 मध्ये 2 किलो काजू आणि 2 किलो बदाम येतात. आमोशच्या पोटी सकाळी सकाळी उठल्या उठल्या छटाक बदाम आणि छटाक काजू जर रोज खाल्ले तर चेहरा गोरा झाल्याशिवाय राहणार नाही. लोक काय म्हणतात माहितीये का, काजू लय महाग आहेत. अरे पागल, फॅरन लवली महाग.
मेकअप कधी केला नव्हता मीराबाईने, इतकी सुंदर होती महाराज. नृत्य करत होती, गात होती. पोरगा 25 वर्षाचा लग्नाचा होता. म्हातारीनं डबा घेऊन पाठवला होता. ऐका, त्यानं ती दैदिप्यमान मीराबाई पाहिली, डबा ठेवायचं विसरून गेला. आताच्या काळातला सैराट झाला. सारखं त्या मीराबाईकडे पाहायला लागला. माझ्याकडे बघा, लई गोड कथा आहे महाराज, अभंग कळल तुम्हाला, फार गोड आहे. सारखं त्या मीराबाईकडे पाहायला लागला, डबा ठेवायचा विसरला महाराज. काय सुंदर मुलगी आहे म्हटलं, हे लग्न करेल तर या मुलीशी करेल. बरं एक उद्योगात काय म्हटला, लग्न करेल तर याच मुलीशी करेल. डबा ठेवला पळाला, या गावातून त्या गावात, त्या भागातून या भागात, एकच म्हणायचा, मीराबाईशी लग्न, मीराबाईशी लग्न, लग्न झालं पाहिजे, लग्न झालं पाहिजे. सारखं त्याच्या डोक्यात तेच महाराज. वेडा झाला वेडा. 2-4 दिवसानं माय आली, आईला म्हटलं, आई 4 दिवसापूर्वी तुझ्या महलामध्ये मला पाठवलं होतं, त्या महलामध्ये तिची तिची जी मुलगी नाचते ना, मला तिच्याशी लग्न करायचं. आईनं मारायला सुरुवात केली, पागल आहेस का म्हटलं, वेडा आहेस का राजा, तुला माहिती आहे का ती जोगण आहे, तिनं कृष्णाला पती मानलंय, तिनं देवाशी नातं जोडलंय, वेडा आहेस का राजा? नाही आई, माझं लग्न त्या मुलीशी झालं पाहिजे, बाकी मला काही माहिती नाही. माय रडायला लागली बाई, म्हटली काय सुचलं मला आणि याला डबा घेऊन पाठवलं, बरं आपला भाकरी खात होता, कुठून आता काय करू. रडणारी माय मीराबाईनं पाहिली आणि मीराबाईनं विचारलं, का आजी रोज जेवणाचा डबा आणताना रडता का? रावलं नाही. आणि म्हातारी मीराबाईला म्हटली, मीराबाई माझा राग नका येऊ देऊ, वाईट नका वाटून घेऊ, तुम्ही संत आहात, तुम्ही जोगण आहात, संन्यासी आहात. ते काय झालं म्हटले, 2-4 दिवसापूर्वी मी गावाला गेले होते आणि माझा एकुलता एक पोरगा तुमचा जेवणाचा डबा घेऊन आला आणि त्यानं तुम्हाला नृत्य करताना गाताना पाहिलं आणि तेव्हापासून एकच आट लावून बसलाय, लग्न करेल तर मीराबाईशी, लग्न करेल तर मीराबाईशी, लग्न करेल तर मीराबाईशी. कसं सांगू मीराबाई मी त्याला की तुम्ही देवासंग लग्न केलंय, तुम्ही कृष्णाबरोबर लग्न केलंय, ऐकत नाही माझं, आत्महत्या करण्याचा इशारा देतो, मरतो म्हणतो. मीराबाई म्हटले त्याला लग्न करायचं ना माझ्याशी? म्हटले हो करते की, म्हटले मी लग्न त्याच्याशी, पाठवून द्या त्याला. म्हातारीने तर उडीच मारली, माझ्या मुलाशी लग्न? अहो राजाचं ऐकलं नाही तुम्ही, बापाचं ऐकलं नाही, आईचं ऐकलं नाही, घराचं ऐकलं नाही, हो हो करते मी लग्न त्याच्याशी, द्या पाठवून त्याला, पाठवून द्या, पण माझी एक आट आहे. म्हटले काय? त्याला सांगते म्हटले जा. म्हातारी घरी आली, बाळ्या जमलं तुझं, बाळ्यानं 2-4 उड्या मारल्या. त्याला वाटलं कल्याणमच झालं, धावतच आला, बोला मीराबाई लग्न करणार? 100% नक्की फिक्स करणार. म्हणजे काय आट आहे बोला तुमची, तुम्ही लग्न करणार म्हटले माझ्याशी, पण ते आई म्हटली एक आट आहे. म्हटले एक आट आहे आपली, 6 महिन्यानं लग्न करा, 6 महिन्यानं लग्न करा, 7व्या महिन्यात लग्न करणार, अजून 6 महिने तुला एक काम करावं लागेल. काय करावं लागेल? काय नाही म्हटले, 6 महिने गावातल्या कृष्णाच्या मंदिरात जायचं, पायामध्ये तू घुंगरं बांधायचे, गळ्यात विणा घ्यायचा, हातामध्ये चिपळ्या घ्यायच्या आणि आपल्या गावातल्या त्या कृष्णाच्या परमात्म्याच्या डोळ्यात डोळे घालून त्याची बासरी, त्याचा पितांबर, त्याची कांती, त्याचा मोर मुकुट पाहून अखंड 6 महिने भजन करायचे. 6 महिन्यानं मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे. पोरगा म्हटला एवढं सोपं? हो. सकाळी 6ला उठायचा, वेळ कमी असल्यामुळे पायात घुंगरं बांधायचा, गळ्यात विणा घ्यायचा, हातामध्ये चिपळा घ्यायचा, कृष्ण परमात्म्याच्या डोळ्यात डोळे घालायचा, मीराबाई बरोबर लग्न व्हावं म्हणून अखंड नाचून भजन करायचा. जय जय राधा रमन हरी बोल, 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 जय जय राधा रमन
हरि बोल,
जय जय राधा रमन हरी बोल, जय जय राधा रमन हरी बोल, जय जय राधा रमन हरी बोल, जय जय राधा रमन
हरी बोल,
जय जय राधा हरी बोल, जय जय राधा रमन. किती महिने करायचं होतं? आवाज येतोय ना? किती महिने करायचं होतं? 6 महिने. 3 महिने निघून गेले. 3 महिने, 3 महिने निघून गेले. माझ्याकडे बघा, पोरगा रोज लग्नाच्या अपेक्षेनं नाचत होता. जय जय राधा, जय जय राधा, जय जय राधा, जय जय राधा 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 राधा, जय जय राधा, जय जय राधा राधा, जय जय राधा, जय जय राधा, जय जय राधा, जय जय राधा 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 राधा. सारंग रागामध्ये वासिष्ठी असा मस्त गात होता, म्हणत होता, चांगला रंगलेला होता. जय जय राधा. किती महिने करायचं होतं भजन? 6 महिने. 3 महिने निघून गेले होते. माझ्याकडे बघा, मीराबाईनं मोठा लग्नाचा हार घेतला, म्हातारी बरोबर घेतली. चला म्हटले आजी, तिसरी लाट येण्याची शक्यता आहे, याच महिन्यात उरकून टाकू. लग्नाचा हार घेतला, म्हातारी बरोबर घेतली, संभळे महाराज आणि मीराबाई जिथं हा पोरगा नाचत होता ना तिथं आल्या. माझ्याकडे बघा, पोरगा रंगलेला होता. जय जय राधा, ए राधा, ए राधा, ए राधा राधा राधा. रंगलेला होता, गात होता. मीराबाईनं खांद्याला हात लावला त्याच्या, ए राजा, ए त्यांना असं मागं पाहिलं आणि मीराबाईला विचारलं, कोण आपण? मीराबाई म्हटलं, पागल आहेस की काय? अरे वेडा आहेस की काय? अरे तुला लग्न करायचं ना माझ्याशी, लग्नाचा हार आणलाय, तुझी आई बरोबर आली, लग्न करायचंय ना? पोरगा म्हटलं, असलं काही पण म्हणू नका हो, माझं लग्न समोरच्या त्या कृष्णाशी कधीच झालंय. काहीला कळालं बरं का, काहीला उद्या कळलं. जोरात वाजा ना जोरात. याला नातं जोडणं म्हणतात महाराज, याला नातं जोडणं म्हणतात. संसारिक जरी आला ना तर साधून त्याला देवाशीच नातं जोडायला लावलं. असे नाते गवळणीने जोडले महाराज, सारखं जोडलं सारखं महाराज. दिसला नाही ना महाराज तो काना. गोकुळ सारे उदास झाले, गेला खेळ गडी सोडून आमुचा. गोकुळ उदास होतो तर देव दिसत नाही ना. आजही त्या गोकुळातल्या गवळणी मथुरेला जात नाहीत, मग मथुरेतल्या कृष्णाची वाट पाहतात का? आजही तेवढंच प्रेम करतात. अखंड प्रेम केलं होतं, शुद्ध प्रेम केलं होतं. हो, तुम्ही पाहिला असेल, ऐकला असेल प्रसंग बघा, फार गोड प्रसंग गोकुळातला महाराज. देव ज्या वेळेला जातोय ना गोकुळातून, तर रथाच्या समोर गवळणी आडव्या पडतात बघा. अंगावरतून रथ घाल रे देवा आमच्या, हे अक्रूरा, हे चांडाळा, आमच्या अंगावरून रथ घाल अक्रूरा, पण हा रथ गोकुळातून घेऊन जाऊ नको अक्रूरा.
नको नेऊ भगवान अक्रूरा, नको नेऊ भगवान
वा गायक वा.
नको नेऊ भगवान, नको नेऊ भगवान.
जय हो जय हो.
हरली हरली धेनु समा. नको नेवो भगवान, भगवान, नको नेवो भगवान.
वा.
श्री संत केशवानंद स्वामी सरस्वती महाराज यांच्या 59व्या पुण्यतिथीनिमित्त भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह, मौजे सज्जनपूर, कसाबखेडा, तालुका रत्नपूर, जिल्हा संभाजीनगर.